आपल्या देशात असं मानलं जातं की केंद्रातील सत्तेचा मार्ग हा उत्तर प्रदेशातनं जातो. त्याचं कारण म्हणजे उत्तर प्रदेशात लोकसभेच्या सर्वाधिक 80 जागा आहेत. इथे जो पक्ष किंवा जी आघाडी चांगली कामगिरी करते ते केंद्रात सत्तेत बसतात. त्याचप्रमाणे जर तुम्हाला महाराष्ट्रात सत्ता स्थापन करायची असेल तर त्या सत्तेचा मार्ग हा विदर्भातून जातो असं मानलं जातं. त्याचं कारण म्हणजे विदर्भात विधानसभेच्या 62 जागा आहेत. पश्चिम महाराष्ट्रात विधानसभेच्या 70 जागा आहेत. पण तिथे काँग्रेस आणि भाजपशिवाय राष्ट्रवादी आणि शिवसेना हे प्रादेशिक पक्ष देखील मजबूत स्थितीत आहेत. विदर्भात मात्र मुख्य लढत ही भाजप आणि काँग्रेस या दोन राष्ट्रीय पक्षांमध्येच आहे. त्यामुळे विदर्भात जो पक्ष सर्वाधिक जागा जिंकतो तो पक्ष महाराष्ट्रात सत्ता स्थापन करतो किंवा सत्तेच्या जवळ पोहोचतो असा आजवरचा इतिहास आहे. यावेळी देखील विदर्भात 62 पैकी तब्बल 35 जागांवर भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत आहे. काँग्रेस आणि भाजप दोन्ही पक्षांना सत्ता स्थापनेची संधी दिसत असल्यानं दोन्ही पक्ष विदर्भावर विशेष लक्ष केंद्रित करत आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, सुनील केदार, यशोमती ठाकूर हे प्रमुख नेते विदर्भातून येतात. त्याचप्रमाणे भाजपचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार हे देखील विदर्भातूनच येतात. त्यामुळे विदर्भातून जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी काँग्रेस आणि भाजपच्या नेत्यांचा कस लागणार आहे. पण भाजप आणि महायुतीने विदर्भात 45 प्लस जागा जिंकण्यासाठी नक्की कोणती रणनीती आखली आहे? चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह स्थानिक नेत्यांना भाजपने कशा प्रकारे कामाला लावलंय? या सगळ्यात नितीन गडकरी आणि devendra fadnavis यांची काय भूमिका आहे, पाहूयात या व्हिडिओतून. 2014मध्ये भाजपने विदर्भात 62 पैकी 44 जागा जिंकल्या होत्या. त्यांची विदर्भातील ही आत्तापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी होती. या कामगिरीच्या जोरावरच भाजपने राज्यात 124 जागा जिंकत सत्ता स्थापन केली. पण 2019ला भाजपला विदर्भातील कामगिरी रिपीट करता आली नाही. 2019ला भाजपचा आकडा 124 वरून 105 पर्यंत खाली आला. भाजपने राज्यात ज्या 17 जागा गमावल्या त्यापैकी 15 जागा या एकट्या विदर्भातून होत्या. भाजपच्या विदर्भात कमी झालेल्या जागा हे राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग होण्याचं आणि भाजप सत्तेपासून दूर राहण्याचं सर्वात मोठं कारण सांगितलं जातं. त्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीत देखील भाजप आणि महायुतीला विदर्भातील 10 पैकी फक्त 3 जागांवर यश मिळालं. लोकसभा निवडणुकीचं विधानसभा निहाय विश्लेषण केलं तर असं दिसून येतं की महाविकास आघाडीला जवळपास 41 जागा, 20 जागांवर महायुती तर अपक्ष उमेदवाराला एका जागावर लीड होतं. त्यामुळे विदर्भात विधानसभा निवडणुकीच्या आधी भाजप आणि महायुतीसाठी स्थिती कठीण वाटत होती. पण लोकसभा निवडणुकीनंतर भाजप आणि महायुतीने जाणीवपूर्वक प्रयत्न करून विदर्भात जास्तीत जास्त जागा रेसमध्ये आणल्या. महायुतीसाठी विदर्भात 45 प्लस जागांचं लक्ष आहे. हे लक्ष गाठण्यासाठी भाजपचे विदर्भातील सर्वच नेते कामाला लागले. उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर स्थानिक म्हणून विदर्भाची अधिक जबाबदारी आहे. 45 प्लस जागांचं लक्ष गाठण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे देखील स्वतः विधानसभेच्या मैदानात उतरले.
बावनकुळे यांना त्यांच्या पारंपरिक कामठी मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली. बावनकुळे यांच्या मैदानात असल्यामुळे भाजपला किमान 10 जागांवर फायदा होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण बावनकुळे हे तेली समाजातून येतात. नागपूर, चंद्रपूर, वर्धा या भागात तेली समाजाची संख्या लक्षणीय आहे. तेली समाजातून येणारे बावनकुळे मैदानात असल्याने इतर जागांवर देखील त्याचा परिणाम दिसू शकतो. गेल्या विधानसभा निवडणुकीत बावनकुळे मैदानात नसल्याचा भाजपला चांगलाच फटका बसल्याचं सांगितलं जातं. विदर्भात जिंकण्यासाठी भाजपला आदिवासी, ओबीसी आणि मायक्रो ओबीसी यांची मोड बांधणं अत्यंत गरजेचं आहे. लोकसभा निवडणुकीत संविधान बदलाच्या मुद्द्यामुळे आदिवासी, दलित मतदार भाजपपासून दुरावल्याचं बोललं जातं. मुस्लिम मतदारांनी देखील रणनीती आखून भाजप विरोधात मतदान केलं. मराठा आरक्षणामुळे कुणबी मतदार देखील नाराज झाला. कुणबी समाज हा प्रामुख्याने शेती करणारा असल्यामुळे आणि शेतमालाला चांगला भाव मिळत नसल्याने तोही लोकसभा निवडणुकीत भाजपच्या विरोधात गेला. आता या ADMK फॅक्टरमुळे भाजप आणि महायुतीचं मोठं नुकसान झालं. पण लोकसभा निवडणुकीनंतर भाजपने मोठ्या प्रमाणात डॅमेज कंट्रोल केलं. कुणबी किंवा ओबीसी समाजाला पुन्हा आपल्या बाजूने वळवण्यासाठी भाजपने ओबीसींसाठी गेल्या काही महिन्यात 60 पेक्षा जास्त GR काढले. ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांसाठी 56 वसतिगृहांची निर्मिती आणि लोकार्पण केलंय. ओबीसी विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणासाठी जाण्याकरता मिळणाऱ्या स्कॉलरशिपमध्ये वाढ केली आहे. यामध्ये विद्यार्थी संख्या देखील वाढवली आहे. याशिवाय भाजपने ओबीसी समाजातील विविध जातींसाठी आर्थिक विकास महामंडळं मागील काही काळात तयार केली आहेत, ज्याच्या माध्यमातून आरक्षणाच्या आणि इतर लाभापासून वंचित राहिलेल्या ओबीसी जातींना जोडण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे विदर्भात संख्येने मोठा असलेला ओबीसी आणि कुणबी मतदार भाजपच्या आणि पर्यायाने महायुतीच्या दिशेने वळेल असं बोललं जात आहे. याचबरोबर त्यांनी अनेक बैठका घेत जातीय समीकरणही आपल्या बाजूने वळवले. ओबीसी शिवाय दलित आणि आदिवासी समाज देखील विदर्भात भाजपच्या बाजूने उभा राहू शकतो अशी शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे लोकसभेप्रमाणे संविधानाचा नरेटिव्ह आता तेवढा प्रभावी नाहीये. संविधान बदलाचा नरेटिव्ह खोडून काढण्यासाठी भाजपने जाणीवपूर्वक प्रयत्न केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आदिवासी आणि दलित समाजातील काही घटक महाविकास आघाडीपासून दुरावू शकतात. यानंतर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर SC प्रवर्गाच्या उपविभागीकरण बाबत देखील महायुती प्रयत्नशील आहे. त्यामुळे SC प्रवर्गातील नवबौद्ध समाज वगळता इतर घटक महायुतीच्या बाजूने वळू शकतात. मातंग समाज, चर्मकार समाज यांची अनेक काळापासून उपवर्गीकरणाची मागणी आहे. त्यामुळे SC मतांच्या विभाजनाचा देखील भाजपला फायदा होईल असं बोललं जातं. विदर्भात जागा आणि उमेदवार निवडताना देखील भाजपने काळजी घेतलेली दिसून येते. उमेदवार निवडीवरून नितीन गडकरी, devendra fadnavis आणि चंद्रशेखर बावनकुळे हे तिन्ही नेते एकाच पेजवर असतील याची काळजी घेतली गेली आहे. उमेदवार निवडीबाबत संघाची देखील भूमिका जाणून घेतल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे भाजपमधील सर्वच संस्था यावेळी प्रत्येक उमेदवारासाठी जोर लावताना दिसत आहेत. केंद्रात नितीन गडकरी, राज्यात devendra fadnavis आणि नागपूरमध्ये चंद्रशेखर बावनकुळे असं सध्या तिन्ही पातळ्यांवर नागपूरला प्रतिनिधित्व देण्यात आलंय.
devendra fadnavis मुख्यमंत्री असताना चंद्रशेखर बावनकुळे नागपूरचे पालकमंत्री होते. या काळात त्यांनी केलेल्या कामाची चर्चा केली जाते. स्थानिक स्वराज्य संस्था मजबूत करण्याच्या दृष्टीने बावनकुळे यांनी त्यांना आर्थिक स्वातंत्र्य दिलं. नागपूरमधील मिहान सिटीमध्ये अधिकाधिक गुंतवणूक व्हावी यासाठी प्रयत्न केले. सध्या मिहानमध्ये जवळपास 1 लाख नोकरदार काम करत आहेत. ऊर्जा मंत्री असल्याने बावनकुळे यांनी लोडशेडिंग मुक्त उन्हाळा करण्याचं आव्हान स्वीकारलं. सरकारी कंपन्यांची ऊर्जा निर्मिती वाढवली, खासगी कंपन्यांकडून वीज खरेदी केली, पण उन्हाळ्यात लोडशेडिंग होणार नाही याची बावनकुळे यांनी काळजी घेतली. पालकमंत्री म्हणून त्यांनी स्थानिक कार्यकर्त्यांना देखील बळ दिलं. त्यामुळे गडकरी, फडणवीस आणि बावनकुळे हे त्रिकूट विदर्भात भाजपची नौका पार करेल असं बोललं जात आहे. कोणत्या ठिकाणी अपक्ष उमेदवार उभा करायचा, कुठे अपक्षाला पाठिंबा द्यायचा याचं नियोजन भाजपने केलंय. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमध्ये विदर्भात मोठ्या प्रमाणात बंडखोरी झालेली दिसते. नागपूर शहरातील 6 पैकी 4 जागांवर काँग्रेसमध्ये बंडखोरी झालेली आहे. यावरून निवडणूक नियोजनात भाजप आणि महायुतीने आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. आता या नियोजनाचा विदर्भात किती फायदा भाजपला आणि महायुतीला होतो हे येणाऱ्या 23 तारखेलाच कळू शकेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.